राजस्थानमध्ये मंगळवारी सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तीस वर्षीय महिला रात्री उशिरा जयपूरहून भरतपूरला जाणाऱ्या बसमध्ये बसलेली. काही वेळ गेला अंधारात शेजारील कंडक्टरने. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जितेंद्र गुजर विरुद्ध असे आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी चालक आणि आरोपीला अटक केली आहे. घटना अशी की भरतपूर येथील महिला ही तिच्या पतीसोबत जयपूरमध्ये राहते. पीडित महिला ही सोमवारी संध्याकाळी भरतपूरला जाण्यासाठी जयपूर येथे एका खाजगी बस राजस्थान पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्टमध्ये बसली. जयपूरहून बस बायनाला पोहोचली. हा शेवटचा थांबा होता. मात्र त्यांनी महिलेला भरतपूरला जाण्यासाठी कोणतंही वाहन मिळालं नाही. महिलेने बस कंडक्टरकडे घरी पोहोचवण्यासाठी मदत मागितली. मदतीचं आश्वासन देऊन आरोपीने तिला पुन्हा बसमध्ये बसवले. यावेळी धावत्या बसमध्ये त्याने तिच्यावर बलात्कार केला. Rajasthan State Industrial Development and Investment Corporation इथे उभ्या असलेल्या बसमध्ये आरोपीने बलात्कार केला. त्यानंतर तो पीडितेला सोडून फरार झाला. पीडित महिलेने बयाणा पोलीस ठाण्यात जाऊन तिच्यावर बेतलेला प्रसंग सांगितला. पोलिसांनी याची गंभीर दखल घेत आरोपी जितेंद्र गुजर विरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे शहात्तर अन्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पोलिसांनी पीडितेला वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात नेलं.